नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण आवळ्याची एक नवीन पद्धतीची कॅन्डी बनवणार आहोत, जी म्हणजे ना उन्हामध्ये वाळवायची झंझट ना सुकवायची झंझट आणि आरामशीर वर्ष ते 2 वर्ष टिकते. बघा, आवळ्याचा आपण मोरावळा तयार करतो, मुरंबा तयार करतो किंवा आवळ्याचं चटपटीत लोणचं पण तयार करतो. पण अशीच एक चटपटीत नवीन कॅन्डी आपण बनवणार आहोत, जी तुम्ही प्रवासामध्ये पण नेऊ शकता. टाइमपास खाण्यामध्ये किंवा मळमळ उलट्या होत असेल तर तुम्ही आरामशीर ही अगदी निश्चिंतपणे ही कॅन्डी तुम्ही बनवू शकता. अगदी झटपट होणारी रेसिपी आणि तुम्ही प्रवासामध्ये वापरू शकता. चला तर मग जास्त वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे बघा, अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आवळे कुकरमध्ये घालून घ्यायचे आहे आणि कुकरमध्ये अर्धा किलो आवळ्यासाठी फक्त अर्धा ग्लास पाणी वापरलेलं आहे. आता कुकरमध्ये आपण याच्यामध्ये 2 शिट्ट्या काढून घेऊया. 2 शिट्ट्या झाल्यानंतर आवळे थंड होण्यासाठी चाळणीमध्ये काढून घेऊया. पाणी निथळणार ते पाणी आपण वापरण्यात घेणार आहोत. पाणी बिलकुल फेकून नाही द्यायचं आहे, पाणी आपण वापरणार आहोत. तर आवळ्याचं पाणी जे आपण पुढे यूज होणार आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर अशा प्रकारे बघा, आवळे थंड झाल्यानंतर त्याचे पूर्ण फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्याचं बी काढून टाकलेलं आहे. अशा प्रकारे एक एक करून सर्व आवळ्याच्या फोडी काढून घेतलेल्या आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा, अशा प्रकारे आवळ्याच्या ह्या फोडी पूर्ण बारीक करून घ्यायच्या आहे. आणि जर फोडी पूर्णपणे मऊ शिजलेल्या आहेत पण फोडी जर बारीक होत नसतील तर तुम्ही याच्यामध्ये आवळा उकडलेलं पाणी आहे ना, तर ते पाणी आपण याच्यामध्ये थोडंसं 2-3 चमचे घालून हे बॅटर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे गॅसवरती कढाई ठेवायची आहे. कढाई ठेवली की त्याच्यामध्ये आपण जे मिश्रण बारीक केलं आहे मिक्सरमध्ये ते मिश्रण याच्यामध्ये कढईमध्ये घालून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं मीडियम गॅसवरती चमच्याने सारखं हलवत अशा प्रकारे बघा सारखं हलवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर मिश्रण बघा अशा प्रकारे तयार झालेलं आहे. आणि याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, टिप्स महत्त्वाचे आहे की गॅस पूर्णपणे स्लो ठेवायचा नाही आहे आणि फास्ट पण करायचा नाही आहे, फक्त मीडियम गॅसवरती हे सर्व बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारच्या गिठवं राहिले आहेत ते चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे तुम्ही थोड्याशा बारीक पण होतात. आवळा अगदी मऊ उकडला गेला आहे. तर त्यानंतर बघा त्याच्यामध्ये अशा प्रकारे पिवळा कलरचा गूळ घेतलेला आहे. आता आवळ्याची कॅन्डीचा कलर तुमच्या गुळावरती डिपेंड आहे, तुम्ही गूळ कोणत्या कलरचा वापरणार. तर मी पिवळ्या कलरचा गूळ घेतलेला आहे आणि अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो गूळ वापरलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर पण वापरू शकता, पण गूळ आयुर्वेदामध्ये पण म्हणजे आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. तर अशा प्रकारे अर्धा किलो सैंधव मीठ आणि काळं मीठ घालून घेतलं आहे. याच्यामध्ये परत हे सारखं चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे.
गॅस एकसारखा मीडियम गॅसवर ठेवायचा आहे. मिश्रण आपलं 10 ते 15 मिनिटांनंतर बघा असं एकसारखं हलवत अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि कलर पण चेंज झालेला आहे. तर आपल्या मिश्रणाचं पूर्णपणे बघा हे बॅटर असं तयार झालेलं आहे. सारखं हलवत चिकटणार नाही अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने सारखं आपण हलवत घेतलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये दळलेली विलायची पावडरसुद्धा वापरू शकता आणि आमचूर पावडर पण वापरू शकता, याच्यामध्ये जिरा पावडर पण वापरू शकता. तर अशा प्रकारे बघा असं बॅटर तयार झालं की आपण 3 ते 4 तास याला थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. 3 ते 4 तासानंतर बघा आपलं मिश्रण असं तयार झालं आहे. तर हातामध्ये एक थोडासा गोळा घेऊन बघा, या थोडासा गोळा घेऊन अशा प्रकारे सर्व गोळ्या आपण तयार करून घ्यायच्या आहेत. आता मिश्रण तुमचं जर पातळ झालं असेल तर तुम्ही याच्याऐवजी पिठी साखर किंवा दळलेली साखर पण हातावरती थोडीशी घेऊन अशा प्रकारे सर्व गोळ्या तयार करून घ्यायच्या आहे. तर मी पण अशा प्रकारे एक एक गोळ्या तयार करून घेतल्या. सर्व गोळ्या माझ्या तयार झालेल्या आहे. आवळ्याच्या कॅन्डी अशा प्रकारे माझी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते पण मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया एखाद्या पुढच्या नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.